आणि त्याच्यासाठी शिवसेनेने सुद्धा खूप मोठा लढा संघर्ष हा केलेला आहे स्वतः शिवसेना प्रमुखांचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यावेळेला राम मंदिर आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून हिसकावून घेण्यात आला होता अनेक कारसेवकांनी रक्त सांडलेला आहे अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे त्याच्यामुळे कोणी का करत असलं तरी राम मंदिर तिकडे होतंय याचा मला नक्की आनंदच आहे आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने तिकडे मंदिर व्हायला हवा हा निर्णय दिला साहजिकच आहे आमची इच्छा अशी होती कारण ही केस खूप वर्ष लटकली होती आमची प्रामाणिकपणाने इच्छा अशी होती आम्ही तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत होतो आणि आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे आपलं युतीचं सरकार केंद्रात आल्यानंतर खास कायदा बनवून राम मंदिर करण्यात येईल तसं नाही झालं सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि तो निर्णय दिल्यानंतर इतर कोणी दिल्या असतील कदाचित आपला एक सहयोग पण शिवसेनेनी पक्षनिधीतनं त्या मन मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा राम मंदिरात जाऊन आलेलो आहे राम मंदिरात म्हणजे रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलं आहे आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही असे जेव्हा दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे त्याच्यामुळे अयोध्येत मी कधीही जाईन कधी राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेईन तूर्तं मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे बाकी आम्हाला सगळ्यांना आनंद झालेलाच आहे आणि तो प्रत्येक हिंदूंना आणि रामप्रेमी होण स्पष्ट करावं असं देवेंद्र फडणवीस ठीक आहे चालि तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारे वगैरे त्यांचेच होते नेते उपनेते उपाध्यक्ष उपा, काहीतरी लालकृष्ण आडवारीची प्रतिक्रिया आहे त्यांचा इंटरव्ह्यू आहे तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा मी थोडं हा थोडं फक्त मी साहेबांचं पुढे एक, एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयने प्रसिद्धी केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली त्याच्यामध्ये पहिल्या दहा दुसरे शिवसेना प्रमुख तर आडवाण एकत्रच आहेत पण खाली जर तुम्ही सगळी नाव पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून पासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ एकशे नऊ हे महाराष्ट्रातले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या ह्याच्यामध्ये आहेत मी स्वतः तीन वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलो मी स्वतः त्याच्यामुळे हे जे कोण म्हणतात त्यांनी थोड ते लखनौ कोर्ट लखनौ कोर्टामध्ये स्पेशल कोर्टापुढची सुनावणी ऑर्ग्युमेंट आणि साक्षी पुरावे हे तपासून घेतले पाहिजे त्यांना ते माहीत नसेल ते वकील आहेत फडणवीस त्यांनी एकदा पाहतो पण या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय की ते शिवसेना प्रमुखांबद्दल शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो

तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शर्व आरती केलेलीच आहे त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते नाही येऊ दे ना येऊ दे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हंटल की तिकडे जाणं न जाणं याच्यात राजकारणाचा भाग नाहीये आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता त्याच्यासाठी आडवाणीजींचं मी त्यांना खास एक त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता माझे तर मी ऐकलं तर माझं तर सोडा आडवाणीजी आणि मुरली बनोरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं तो म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये तो एक आ, अस्मिते का लड़ा होता तो पूर्ण आनंद अरे खूब लोग आलोक कुमार का कहना है की हमने उद्धव ठाकरे को और शरद पवार को और प्रकाश आंबेडकर को न्यौता भेज दिया है सुनो पहले स्पष्ट करना चाहता हूँ एक तो अब तक कोई न्योता आया नहीं है और दूसरी बात वहाँ आने के लिए मुझे न्योती की जरूरत ही नहीं है क्योंकि रामलला सभी का है मेरी सिर्फ एक ही रिक्वेस्ट है विनती है कि राम मंदिर का लोकार्पण जो होने जा रहा है उसका पॉलिटिकल इवेंट ना हो वो किसी एक की बात नहीं है रामलला किसी एक की प्रॉपर्टी या एक पार्टी की प्रॉपर्टी नहीं है वो लाखों करोड़ों जितने सारे राम भक्त है उनके एक आस्था और श्रद्धा का स्थान है उसके ऊपर आप आपकी राजनीति मत करो क्योंकि ये जो फैसला दिया है किया है वो सुप्रीम कोर्ट ने दिया है सरकार ने नहीं किया बाबरी गिराने का जो काम किया वो तो लोग अब कुछ रहे नहीं बाकी काफी थोड़े लोग रहेंगे कुछ लोग अपने स्कूल की पिकनिक के लिए शायद गए होंगे उस उम्र के थे वो लेकिन आ, सारे लोगों का सहयोग इसमें है और इसलिए मेरा मानना है कि राम मंदिर का निर्माण हमारे लिए गर्व की बात है खुशी की बात है और जब भी मेरे मन में आएगा मैं जरूर जाऊंगा मुझे कोई सुन, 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 एक मुझे कोई एक मिनट मुझे न्योते की जरूरत ही नहीं है जब भी मेरे दिल में आए तो अभी आज जाकर जा, मैं दर्शन ले सकता हूँ जैसे मैंने अभी अभी कहा कि मुख्यमंत्री होने के बाद भी मैं गया था और होने के पहले भी मैं गया था तो मुझे किसी की न्योति की जरूरत ही नहीं है

वो आया हूँ आज भी जा सकता हूँ कल भी जा सकता हूँ कभी भी जा सकता हूँ और शायद मुझे ऐसे है कि अभी वो इवेंट करना चाहते हैं राष्ट्रपति जी वहां आएंगी तो एक अच्छा एक देश के लिए अच्छा संदेश जाएगा दुनिया में एक अच्छा संदेश जाएगा कि राष्ट्रपति जी आई है वहां और उनके हाथों से वो लोकार्पण हो रहा है अच्छा संदेश जा सकता है तो वो होने दो उसके बीच में, में, में राजनीति नहीं करनी है अभी भी कौन से भाषा में बोलूं पहले पहले मुझे सांगा की भी कोणत्या भाषेमध्ये तुम्ही अर्ध हिंदी अर्ध अर्ध मारायची ऐका एक मिनिट साहजिकच आहे की लोकसभेचे पडगमथ जवळपास माझ्याला लागलेले ला आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत करतील कारण त्यानं कोणीतरी सांगितलं की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल तीस एप्रिल पर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यानं सांगितलं असं माझ्या कानावर आलं मला माहित नाही पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे झालेली आहेत जवळपास काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः माझ्यासोबत संजय पण होते खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल इकडे ज्या काही ये बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका कारण त्याच्या कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठीकडनं आलेला नाही माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे

उसी वक्त मैं मेरे साथ संजय जी भी थे हमने खरगे साहब से बात की है राहुल जी से बात की है और ये तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो शीर्ष नेता है उनके यहाँ से कोई ऐसा संदेश आया नहीं कि ऐसे होगा वैसे होगा और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो हमारी ओर से उसके ऊपर कोई टीका टिप्पणी नहीं ना कहीं तो तो आप ठीक क्या नही सर, हम आप नहीं आप आप भी नहीं थे मैं भी नहीं थे जो थे वो अगर जब मुझे बताएंगे जो मतलब उनके शीर्ष नेता तो ही मैं बात मानू ना वंचित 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 बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये संजय तुम्ही आणि शिवसेनेचे एक दोन नेते वंचित चे नेते आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत एनसीपी बरोबरचा जवळपास जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे देश वाचला पाहिजे लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आले मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही खूप घाण झालेली आहे कारण गेले दीड वर्ष दोन वर्ष प्रशासकीय कारभार सुरू आहे त्याच्यामुळे सगळी जी काय घाण चालली आहे भ्रष्टाचाराची ती साफ करावीच लागेल आणि त्या उलट मी आज वृत्तपत्रात बातमी वाचून मला धक्का बसला शिवसेनेने पाचशे फुटापर्यंतचा जो मालमत्ता कर रद्द केला तो एक भाग आणि आता महापालिकेकडनं पंधरा ते चाळीस टक्के अधिक अधिभाराने मालमत्ता कर वसूल केला जातोय ही सगळी जी काही घाण आहे ती मुंबईकरांना साफ करावीच लागेल